तर टीम इंडियातील मुंबईकर खेळाडू उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार आहेत. टीम इंडियाचा कप्तान रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे हे मुंबईकर खेळाडू उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतील. उद्या विधान भवनात हे खेळाडू येणार आहेत. प्रताप सरनाईक यांनी झी चोवीस तासला याबाबत माहिती दिली. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे, ती म्हणजेच टीम इंडियातील मुंबईकर खेळाडू मुख्यमंत्र्यांची भेट घेतील. टीम इंडियाचा कप्तान रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे हे मुंबईकर खेळाडू उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतील. विधान भवनात हे खेळाडू येणार आहेत. प्रताप सरनाईक यांनी ही झी चोवीस तासला माहिती दिली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीला या सभागृहामध्ये येत आहेत. मी मुख्यमंत्र्यांना ह्याबाबतचं निवेदन तर दिलेलंच आहे, परंतु आज मी विधानसभा अध्यक्षांना विनंती करणार आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, ग्रामीण भागातून आलेले अनेक आमदार, मुंबईचे आमदार ह्या टीम इंडियाचं कौतुक करायला आणि प्रामुख्यानं रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं कौतुक करायला आतुर झालेली आहे. अरे अशा परिस्थितीमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना सर्वपक्षीय आमदार ह्या सभागृहामध्ये उपस्थित असताना विधिमंडळाच्या सभागृहामध्ये त्यांचा सन्मान व्हावा आणि मुंबईकर चार खेळाडूंचा, ज्यामध्ये mumbai इंडियाचा कप्तान रोहित शर्मा याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सत्कार करावा अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांना तर केलेलीच आहे, पण विधानसभेच्या अध्यक्षांना मी सुद्धा आता करणार आहे.